अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कालच सोलापूर जिल्ह्यातील सहकाऱ्यांचा पक्षप्रवेश झाला. आज परभणी, लातूर, नवी मुंबई, सांगली परिसरातील सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केला. अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत राज्यभरात पक्षाची ताकद वाढत आहे, असं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare यांनी आज माध्यमांशी बोलताना सांगितलं. तसेच पक्षाकडून राज्यातील पदाधिकाऱ्यांना चारचाकी वाहने दिली जाणार असल्याबाबत विचारणा केली असता Sunil Tatkare यांनी दुजोरा दिला आहे.
येणाऱ्या तरुणांची आणि वेगवेगळ्या घटकांची संख्या मोठ्या प्रमाणावरती दिवसेंदिवस वाढते आहे. काल संध्याकाळी सुद्धा सोलापूर जिल्ह्यातील माळशिरसच्या परिसरातील काही सहकाऱ्यांचा एक फार मोठा पक्षप्रवेश इथेच या ठिकाणी झाला. आजही परभणी असेल, लातूर असेल, नवी मुंबईच्या परिसरातील असेल, पुन्हा सांगलीच्या परिसरातील असेल, अशा अनेक सहकाऱ्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. पक्षाची वाढती ताकद दादांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत आज त्या ठिकाणी निर्माण झालेली पाहायला मिळते.
जिल्हाध्यक्षांना नव्या कोऱ्या गाड्या देण्यात येत आहेत. टेस्ट ड्राईव्हसाठी गाड्या सुद्धा आल्या होत्या. कशा पद्धतीने जिल्हाध्यक्षांना बळकटी देत आहे?
यापूर्वी सुद्धा ज्यावेळेला आम्ही एकत्रितपणाने काम करत होतो त्यावेळेला जिल्हाध्यक्षांना तशी वाहन देण्याचा निर्णय झाला होता. त्या दिवशी गेल्या 22 तारखेलाच कर्जतच्या चिंतन शिबिराच्या नंतर संबंध राज्यव्यापी आढावा बैठक मी ज्यावेळेला घेतली त्यामध्ये प्रामुख्याने आमच्या सर्व जिल्हाध्यक्षांना आणि मग महिला जिल्हाध्यक्षांना सुद्धा आगामी कालावधीमध्ये संघटनाचं काम करण्यासाठी, संघटना अधिक वाढवण्यासाठी त्या ठिकाणी वाहनं दिली जावीत अशी मागणी त्या ठिकाणी करण्यात आली होती. राष्ट्रीय अध्यक्षांनी ती मागणी मान्य केली. त्यामुळे नजीकच्या कालावधीमध्ये पक्ष मजबूतीच्या कामाला वेग यावा असा आमचा सर्वांचा प्रयत्न राहील.